राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक MohanBhagwat यांनी हिंदुत्वाबद्दल एक महत्त्वाचं विधान केलं. केवळ हिंदू हिंदू म्हटलं तर कोणी हिंदूंचा नेता होत नाही असं म्हणत त्यांनी उथळ बोलणाऱ्यांना एक प्रकारे चपराकच लगावलेली आहे. भागवतांच्या या विधानावर अनेक राजकीय प्रतिक्रिया देखील समोर आलेल्या आहेत, पाहूयात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवतांनी हिंदुत्व आणि राम मंदिराबाबत एक मोठं वक्तव्य केलंय. राम मंदिराची निर्मिती व्हावी असं हिंदूंना वाटतं, ते हिंदूंचं श्रद्धास्थान आहे, मात्र राम मंदिराची निर्मिती झाली म्हणून कोण हिंदूंचा नेता होत नाही असं विधान सरसंघचालक मोहन भागवतांनी केलंय. त्यामुळे मोहन भागवतांचा रोख नक्की कुणाकडे आहे असा सवाल केला जातोय.
राम मंदिर झालं पाहिजे, ते होत आहे, हिंदूंची श्रद्धास्थान हिंदूंना वाटतं. परंतु असं केलं म्हणजे हिंदूमध्ये नेता होता येतं म्हणून किंवा अतिरेकी भूतकाळाच्या ओझ्याच्या परिणामामुळे अतिरेकी तिरस्कार, द्वेष, शत्रुता, संशय याच्या पोटी रोज एक नवीन प्रकरण काढणे हे कसं चालेल? हे नाही चालणार.
भागवतांच्या या वक्तव्यावरून खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. आर एस एसनंच भाजपला सत्तेत बसवल्याचा टोला राऊतांनी लगावलाय. तर मोहन भागवतांच्या वक्तव्यावर जितेंद्र आव्हाड यांनीही तिरकस प्रतिक्रिया दिली आहे.
भागवतांच्या कान टोचण्याला काय अर्थ नाही. कान टोचणं, कानाला भोकं पाडणं याच लोकांनी भाजपला सत्तेवरती आणलं, हे लक्षात घ्या. देशाचं नुकसान करणारं, maharashtra चं नुकसान करणारं काम हे आर एस एसने केलंय, म्हणून मराठी माणसावर mumbai त हल्ले होत आहेत. तेव्हा भागवतांच्या कान टोचण्याकडे फार लक्ष देऊ नका. ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले संघानं आणि ज्यांच्यामुळे आम्ही पराभूत झालो लोकसभेला, असा अजित पवारांवरती आपण आरोप केला, त्या अजित पवारांना तुम्ही बौद्धिकाला बोलवता, हा बौद्धिक घ्यायला बोलवता त्यांचे लोक, आणि त्यांचा प्रचार केला तुम्ही विधानसभेत. फार लक्ष देऊ नका.
मला वाटतं मला पहिल्यांदा आयुष्यात मी MohanBhagwat यांच्या वक्तव्याचं स्वागत करतो की हे बरोबर आहे की उठसूट तुम्ही ते सर्वे करा, मग हे शोधून काढा, मग ते शोधून काढा. मग कायदा केला कशाला एकोणीसशे एक्क्याण्णवला places of religious worship act कशाला केला?
राम मंदिर झालं म्हणून कुणी हिंदूंचा नेता होत नाही.
नाही, त्याच्याबद्दल मला नाही बोलायचं, पण ते जे हे बोललेत ना की बंद बंद करायचं.
मोहन भागवत. हां.
तुम्ही एकाकडे तिसरी इकॉनॉमी करण्याची भाषा करताय, पाचवी इकॉनॉमी करण्याची भाषा करताय आणि तुम्ही अडकताय त्या मंदिरांच्या आणि मस्जिदीच्याच लफड्यांमध्ये. किती द्वेष पसरवणार हो, किती द्वेष पसरवणार?
विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी भागवतांच्या वक्तव्याचं समर्थन केलं. MohanBhagwat काय चुकीचं बोलले असा प्रतिसवाल दानवेंनी केलाय.
कालच्या
मंदिर बांधून नेता होता येत नाही असं मोहन भागवतांचं वक्तव्य. कसं?
बरोबर बोललेले, चूक काय बोलले ते?
आर एस एस ही भाजपची मातृसंस्था आहे, त्यामुळे आर एस एसचा शब्द अंतिम असतो. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आता पुन्हा एकदा मोहन भागवतांनी कान टोचले, त्यामुळे त्यांचा रोख नेमका कुणाकडे आहे असा सवाल केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.